बोलायचं नाही. आईची पेटी भरलेली आहे ग, आईची
पप्पी ये, पप्पी ये.
मशिरी.
आयोला मारत होता, म्हणजे ऍक्टिंग करत होता, पण आयो चावली पक्की.
उतारे.
वट पौर्णिमा.
आज गाय ओट पौर्णिमा. 1, 2, 3, स्टार्ट. एक नंबर स्टेप आहे, एक नंबर पण करतोय वल्लव रे नको. असला आहे जे मीटर झाला.
तुम्ही पडू नका.
ओके. तर गाय, आता मी इथं फाट्यावर आलेलो आहोत गोंदलाचं सामान फेकायला. बघू शकता तुम्ही, इथं उसाचं दांडे आहे, ते बघू शकता. आता ते जेवण फेकणार आहे एक एक करून. आता फेकलेलं आहे सर्व प्रकारे, आता ही पण फेकणार आहे. चला, नीट नीट घे, नीट घे, नीट घे. असते चहा पावडर आहे ना? हा, हा.
गेली.
नाही तर घालवशील, मारीन मम्मीच मारीन डायरेक्ट. चला तर मग आता फेकलेला आहे गोंदलाचं सामान आपला, सोडलेला आहे नदीमध्ये. तर आता चाललेलो आहोत आपण on the way home to home, back to the home.
आई, आता एक गोष्ट आलेली, ती परत सौराला चाललो ना मी. नानीने दिली नव्हती, विसरलेली.
विसरलेली.
मग आता परत टाकून येऊ. चला, यो आमचा गाव.
ह्यो आमचा बाबला गाव आणि ह्यो आता मुंगा जिवली आहोत आम्ही.
हे मुंगा ज्वेलरी चाव. गाईज, आता पोचलेलो टाकाला परत ही गोष्ट.
ही गोष्ट.
ही गोष्ट, ही गोष्ट.
ही गोष्ट याला ब्लॉग काढता येत नाही नीट आणि मला पण मोबाईल पकडायला. तर जरा थांबा. ए!
गेली पाण्यात ती गोष्ट, ती तिथं पडली.
फेकलेले आहे, फेकली नीट गेली ना?
नाही नाही नाही, सुटून गेली.
तर काय ओके मध्ये गेलेले.
आता ही फेकू.
होय, मार कशी मम्मी कुत्र्यावर का चहा पावडर फेकलीस तर. कोण आहे तो? मासा पकडता. तर आता नानीने पपई दिलेले आहे, आपण दोन फेऱ्या मारल्या त्याच्याबद्दल.
यो व्हॉट्सअप गाय.
आता पपई घेऊन जाऊ घरी आणि खाऊन बघू कशी लागतंय.
आता ना खालीच गोड लागते बोलला.
एक खंडकी खाली ती खूप गोड लागली. आता ही पण बघू कशी लागतंय. सिलेंडर घेऊन चाललेलो आहोत, कारण की व्हिडिओ बनवायचे आपल्याला. तर सिलेंडर लागतील दोन. आता डोक्यामध्ये ना काही येत राहतं, व्हिडिओ बनवायला घेतलं नवीन नवीन. हे त्यामुळे अजून एक सिलेंडर लागल. दोन सिलेंडर झालेले आहेत. चला, गम टाकून झालेला आहे आणि इकडे कापून पण झालेलं आहे कागद. आणि इकडे आपल्या RCBचं नाव पण बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे इथे नाव पण झालेलं आहे आणि इकडे कापून पण झालेलं आहे. आता दोन्ही या सिलेंडरांवर लावून घेऊ आणि मग पटकन व्हिडिओ बनवू. हे डायरेक्ट काय होणार नाही ना?
हे दारी करायला लागेल 100%.
100.
नाही तर साधा गम आहे.
अरे लागला.
साधा आहे तो आई लागो ना काय लागो का नको तू बावलाट परत केला होता.
100.
शंभरचा खाता का?
ए समोसे ये.
शंभरशे का?
ना आता.
रील टॉपची आहे, विराट कोहलीची आहे, विराट कोहलीची.
हा कापूस नासवला.
तुला खावायचा होता कापूस, खा.
कापूस खाताना.
कसं पण गरम.
तुम्ही करू होता.
ओके. आई जाम घाण झालेली, तुम्ही बघू शकता इथे खालती हे बघा. आता मम्मीने परकल घातलेला म्हणजे मम्मीचा आता लय बेकार हे टाकसून डोक्यान बावलटा. तर आता इथे घाण साफ करायच्या आधीच पळूया आपण इथून डायरेक्ट. आता गायब होऊया. त्याला गाईच पटकन मम्मी नाही तर पळून घेऊया. गाईज आता दुकानात आलेलो आहे दीदीच्या नवीन शॉपमध्ये, तुम्ही बघू शकता. आता इथे आहे सर्व काय या काय करा कशाला काही नाही करतो असला आहे जे मीटर चालला. हे बघ, हे बघ, दूर दिसतंय, दिसतंय का? दिसतंय दूर. हा आईला काय दाखव बोला. ए मम्मी पटकन बंद कर दा, फ्रीज बंद केला मी. ओके आता लाईट लावू का?
आता काही वाजणार नाही.
हा नाही वाजणार.
आता वाजणार नाही.
चावलं ना चावला, लापका उपटन लापका.
तो तवरे प्रमाण पाहा.
चल काय चाललंय आपला? आ आ आ. नारळ पळेश्वरी कामी.
अरे लादी फुटायला अशी.
नारळ कुठे आणलं?
रस्ते नेऊन आटपा, रस्ते नेऊन आपटा जा.
पोर चल आता तूच पोर चल.
काय झालं?
तुला तोच धंदा आहे का चिट्ट्या दिता? अरे ते रस्ते नेऊन आपतात काही आचरत.
चल व्हिडिओ बनवू आपण.
आया तुम्ही या शेंगल
व्हिडिओ बनवायचे आहे का नाही फक्त एवढं सांग.
तू तिकडे ना माझ्या यांनी लागू नको सांगते पल्या. आलू आलू.
यो पोरीचं जात होत नाही पोराच्या.
तुझी शूटिंग आहे ना मावशी, टीव्हीला येईल तो.
ए बाबू नको येऊ. त्या पोरीचं जात लवकर वाढत.
काय काय घेतलं तुम्ही?
बाबूला बांगड्या घेतल्या, गल्यांची माल.
आहे म्हणा आहे का ग हाताला?
हा काय आहे दिसत कुत्र्या मारावला बाबा.
दे काय असलं तर.
दुसरा काय चांगला पाणी.
बाबूला बघ, आईने सगळं भारी भारी दिलंय, बांगड्या पण मस्त दिल्या, पुतल्याची माल.
हा.
तर आता ये तीन मधून बांगड्यामधून एक चॉईस करायला सांगली सोंदीला, तर तिला वरची आवडली हिवाली, मग ती आता घ्यावाची आहे. पण तिला घालून बघली आता, आता माऊली तीच घेतली नाही, मस्त वाटते डिझाईन म्हणून ही घेतली. आता आयवनी आयवच्या आहे ना, यांनी काय केलं माहितीये का? आयवला मारत होता, म्हणजे ऍक्टिंग करत होता, पण आयव चावली पक्की.
बुतारे मारले तोंडावर.
बुतारी मारली, बुतारी नाही नाका मारली ना आयवनी.
नाही, बुतारी मारली आयोची नाका नाही. पण मारला.
गाईस आयवनी याला पण मारलेला आहे.
दोघांना पाका मारलाय.
आईने मारला म्हणून इज्जत घालवली बोलत.
तुला कोणी मारला? अय राजा.
घे शोनचं नाव.
कोणी मारला? कोणी मारला? अरे कोणी मारला सांग.
आता राहू दे रे.
अय, कोणी मारला सांग. कोणी मारला सांग. सांग कोणी मारला.
झोपून दे त्याला जा आता. नको पिसलं हो.
गाल दाखव. आईच आयवनी काही मारलं नाही ना. यांचे दोघांची भांडणं झाली, शवनची आणि राजची. तर चला आता आपण वरती बघायला जाऊ. शवनचा हाल काय झालेला आहे.
हाल
बघा इज्जत मध्ये राहा. मारलास का नाही? त्याला नाही मारलास का तुम्ही? कुठे दिसलं नाही त्याची मारली. कुठे आहे त्याला मारलेला? जाम बेकार भांडण झाली. काय वाटतं तुला मग?
इने कधी लावलं बाली?
कधी
सोडवल्या नाही.
अरे सोडून माझा हात वाकरा गेला अजून. त्या हात दुखायला, बांगड्या फोडले दोन्ही बा. हात दुखायला लागला मारण्याचा, अजून हात दुखतो नाही बघ. अंगठी पण वाकडी गेली की रे बा. अजून मध्ये नाही लावली, दोघांना मध्ये धरली तर काय बोलता, यो पण आठवण, यो पण आठवण आहे. याला बाहेर करता येऊ धाव.
मग तेव्हा असा.
हे काय देते?
तुझबी.
दाखव रे, दाखव कोलगेट दाखव घालायचा.
तरी श्रवण सांगते मी बोलतो.
कॉलगेट नाही तो.
मग काय लावलाय?
ट्यूब आहे.
डॉक्टरने टूप दिली का? इंजेक्शन पण मारला.
श्रवणला दाखव, श्रवण बोलतो.
ते भिकायला त्याला पण मारलं यांनी.
काय, त्यांनी पण मला मारलाय.
तुम्ही पण मारलास का नाही?
मारला, मग मी काय गप्प बसू?
हे टाकी घेऊन जाऊ काय टेरेसवर? कुठची नाव तुझं? तर काय आता आपण पाणी बदलून घेऊया. लई मार खावर वर्षी कोण आला का?
हे कामी दे.
तिकडे टाकशील ना, पटकन टाकतो.
असे टाकी आणि स्वच्छ पाणी आहे खूपच. तर आता पटकन टाकी साफ करून घेऊया आपण. टाकी उंदीर आहे उंदीर. बघ आया सगळा पाणी वल्लाय नी. बघ पाणी वल्ला.
पाणी नाही त्यांनी.
काय बोलला बघ, लसणे बोलतो.
तुला वाटलं बोलत नाही आई म्हणजे.
लसणे बोलला लसणे.
आईला माहित आहे तुला काही बोलणार नाही.
पण टाकी बावरे इथं का पाणी.
त्या आईला पाणी उडवतो तुझ्या अंगावर.
आई, काही पण बोलते तुला तो.
माझा नको फोटो काढू, जा तिकडे.
ए, आई, तुझा फोटो काय हिरोईनच का?
काय साफ केलं? तू का सेलिब्रिटी आहे? तुला फोटो नको करू.
सेलिब्रिटी
त्या आईला काय झाली साफ कर.
आईला बोलतात माझी आता तिकडं मच्छरी वगैरे.
मशीन. काय आमच्या आई मशीन.
आमच्या आई काही सेलिब्रिटी झाली ना.
माझा फोटो अजिबात नको काढू, मार खाशील.
सायल्या.
हा.
मग कोणतं काढू?
तिथं असतं काय, कोणतं काय म्हणणं माझं नको. ठेव.
देवाचं नाम नारायण नाम सोडायचं नाही.
त्याचं काय वाकडं.
आईची पेटी भरलेली आहे ग, आईची
ठेव.
पप्पी घे, पप्पी घे.
पेटी भरली. मशिरी.
तुला बापूस का
मशिरी.
मस्त का ते
I, I, मशेरी, मशेरी बोलतोय.
आय पेटी मशीन आता ते पुराणा चावल हे पाप गेलं.
पक्की मेंबरनी बोलतो.
तुम्ही नालायक का वाटताय?
मग यांची पण आम्ही शिकलो, तुझी पेटी पण याहीच चांगली आम्हाला भरलेली आहे बोलतो.
हा. नालायक.
30,000 रुपये पेटी बोलतो.
शाळेचं काहीतरी नको लागू. इस्लाम परत शिवाजी चल बाहेर.
सांग ना.
काय आहे आज?
वट पौर्णिमा.
आज काय ओट पौर्णिमा नाही, काय बोलतात?
वट पौर्णिमा.
वट पौर्णिमा आहे. तर आता आम्ही बाहेरच्या बाजूला फोटो काढायला आलेलो आहोत.
हा. यो बघ कलती.
रॉकी नाही, आपला बॉबी, बाबूचा आणि सोंदीचा.
बॉब आहे.
ए चल बॉब्या, बाब्याला बाब्याला निघूच टी शर्ट घातली, यांची कांडांशी घातली.
नाही नाही नाही.
आता आल्या काय शिवा बाक्या.
हे त्याला द्या.
चल रे इकडे चल, फोटो काढला. आज काय आहे?
वट पौर्णिमा.
आज ओट पौर्णिमा का ओट पौर्णिमा?
वट पौर्णिमा.
होट पौर्णिमा.
ए देवांशीचा काहीतरी
काय चाललं तुमचं आतमध्ये? व्हिडिओ का व्हिडिओ झाला का? आलं चल व्हिडिओ काढला. चला पहिला फोटो काढून घेऊ आपण. बॉबी इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ.
Baby baby.
बाया काय सांगता र न बाया माझ्या बांगुऱ्या मागता र. नाही त्याच्यावर नाचतो का? त्याच्यावर नाचतो का? आता गाईस तुम्हाला बघू शकता इथे डान्स चालू आहे. बाया काय सांगता र बाया माझ्या बांगुऱ्या मागता. तू पण नाचणारस का मग?
मग त्याच्यासाठी तयारी केली, पूजाला नाही गेलो मी.
तू गेल ते गेलतीस का नाही ते धागा गुंडलाला?
नाही.
त्याला धागाच गुंडालता ना.
धागाच गुंडाळतात.
ओट.
नवरा सात जन्म पाहिजे, पण तिथं नाही गेलो.
हो, असं कसं झालं? जावा लागन, जावा लागन.
जावाचा नाही म्हणा.
सव्वा महिना जायचं नाही.
कसं आहे नाही तर बरं. तुम्ही बघू शकता इथे बाबू एकटाच नाचतोय बांगड्या कशा त्याच्या गाण्यावर.
बाबू कसा एकटाच कसा
आणि इथं सगळ्या बायका
त्याला माहिती आहे आम्ही नाचतो.
हा, म्हणून तो बघू शकता इथं. आता प्रॅक्टिस चालू आहे यांची, तुम्ही बघू शकता. एक दोन एक दोन तीन. बाया काय सांगता न र न बाया माझ्या बांगुऱ्या मागता न र बाया माझ्या. अरे नाचा, मी बोलतोय ना.
आपल्याला काय करायचं?
चल
बीबी आम्ही जराशी नाची तशी जवळ.
नाही म्हणून नसतं हे.
बाया काय सांगतात र, असं ना चार बाजा लाव. ए बे मे, ए संगीता मी स्टेप शिकव बेबे मेला. एक स्टेप शिकव, चल पटकन पटकन चल.
असा करा का, असा करा.
बाया मी बोलते गाणी, मी गाणी बोलतोय. एक, दोन, तीन. बोलू गाणी? बाया काय सांगताना र न बाया माझ्या बांगुऱ्या मागताना. दुसरी पण स्टेप आहे. हा, बांगड्या बांगड्या वाजवायच्या ही. बांगड्या वाजवायच्या दोन्ही. हा चला, 1 2 3 स्टार्ट. बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. हा जमला जमला. आता थांब बेबे, मी तू पण मध्ये. चला व्हिडिओ काढतो मी. जमला का?
आमच्या पोटोबा.
ए व्हिडिओ आहे तशी आपली. दाखवा त्याला एकदा नाचून. एक, दोन, तीन.
लाव टीव्हीला.
बरं आहे. Okay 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 done. ए तो बंद कर, तो बंद कर.
रोकडा.
असा घेत शेकला का असा? असा असा इकडची खालची इकडं.
ए पहिली स्टेप, एक पहिली स्टेप, एक, दोन, तीन, स्टार्ट. तिथे नको लावू, तिथे नको लावू. ए घे. एक, दोन, तीन. एक नंबर. गाणी नाही, डायरेक्ट डायरेक्ट पहिली स्टेप फक्त लाव. एक नंबर तुझी कंबर, हे चाल शेके शेके हाय थांब. एक नंबर तुझी कंबर. चला नाच, चला या परत परत परत.
यो असं आहे, बोलते.
चला, 1 2 3 स्टार्ट. एक नंबर. काय अशा प्रकारे आमचा डान्स एकदम ओके मध्ये झालेला आहे. परफेक्ट बघू शकता. फक्त मम्मी आहे ना, वल्लव रे नकवा वल्लव वल्लव. स्टेप आहे एक नंबर, पण करतोय वल्लव रे नकवा वल्लव.
ये तो बात तूने सही कही.
वल्लव रे नकवा वल्लव. एक नंबर तुझी कंबर, ए चाल. आयो पाहिजे होती, आयोनी मारला असता.
आमची झाली का व्हिडिओ?
झाली डन.
आम्ही पण नाचू का?
सुनू एकदा जावा ना.
काय आणली भाजी र?
शेकर शेकर.
म्हणून आणली का? दे. ए, चाल.
ब्रो, भाजी घेऊन आलाय.
ओ किरण, ते खाली झाडा कोणी तुम्ही आणलीस का?
चांगलं आणली. झाला झाला बाबा बाबा म्हणा म्हणा शपथ मला मला म्हणा
खरं सांग.
झाडे लावा, झाडे जगवा.